आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अनिल पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, नुकताच निकाल जाहीर झालेला आहे, तुमच्या बाजूने निकाल लागलेला आहे, काय सांगाल?
नाही, आम्हाला तर अपेक्षा अशा निकालाची कायद्यावर विश्वास असल्यामुळे आम्हाला या निकालाची अपेक्षा होती. कायदेशीर दृष्टिकोनातून, घटनेच्या दृष्टिकोनातून आणि पक्षाचं बळ या तिन्ही गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आम्हाला या निर्णयाची अपेक्षा होती आणि त्याचं आम्ही स्वागत करतोय.
सर, तुम्ही सांगत आहात की निकालाची आम्हा आम्ही अपेक्षा होती, मात्र हा निकाल अपेक्षित असल्याचं विरोधक म्हणत होते. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या निकालावरती टीका केली.
हे त्यांना सुरुवातीपासूनच मान्य होतं की त्यांच्याजवळ संख्याबळ नाही, पक्षाची लीडरशिप जी नेमली गेलेली ती सुद्धा चुकीच्या पद्धतीने नेमली गेलेली आहे. या बाबतीमध्ये त्यांना पूर्णपणे आत्मविश्वास होता. इलेक्शन कमिशनचा निर्णय आणि स्पीकरचा निर्णय या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांना आत्मविश्वास होता की आपल्याजवळ पक्षाची लीडरशिप नसल्यामुळे आपण हा निर्णय कुठेतरी बाजूला आपल्या विरोधात जाऊ शकतो, याचा त्यांना आत्मविश्वास होता.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, दोन्ही गटाच्या आमदारांना खरं तर पात्र ठरवलंय, तुम्ही आता शरद पवार गटाच्या आमदारांविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार?
आता आमची थोडंसं या ठिकाणी निराशा झालेली आहे. खरं तर आम्ही ज्या पद्धतीने डिस्क्वालिफिकेशनचं पिटिशन टाकलेलं होतं, आता अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयाचा पूर्णपणे त्या ठिकाणी दोन दिवसात अभ्यास केला जाईल आणि पुढची पावलं उचलली जातील.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की शरद पवार गटाचे जे आमदार पात्र ठरवण्यात आले त्या संदर्भात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ आणि एकंदरीत जे आहे ती.